आजचा पवित्र दिवस की ज्या ठिकाणी सोनारी, तालुका भोकर, जिल्हा नांदेड या ठिकाणी बापूराव पाटील, वय वर्ष 82, खरं तर यांच्या पुढाकारातून आणि सर्व ग्रामस्थांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामसभा पार पडली. ही पहिली ग्रामसभा आहे की ज्या ठिकाणी ग्रामसभेला आपण जे काही भविष्यामध्ये सदस्य होणार आहेत असे शाळेतले मुलांना बोलवलेलं आहे. ग्रामसभेचं सदस्य काय असतं, अध्यक्ष कसा निवडला जातो, कशा प्रकारे सार्वजनिक प्रश्नाचा प्राधान्यक्रम ठरवावा आणि तो प्रश्न कसा सोडवावा, अशा पद्धतीचा अत्यंत चांगला कार्यक्रम राबवण्यात गेला. खरं तर ह्या शाळेमधल्या विद्यार्थ्यांनी काही संकल्प घेण्यात आलेला आहे. त्यांचा संकल्प आपण ऐकूया आणि त्या संकल्पातून आपण बोध घेऊया. मी आमच्या बालकांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा संकल्प सांगावा. बोला माई.
हां, मी माझ्या कधीच आई किंवा वडिलांना असं व्यसनाला असं करू देणार नाही आणि मी माझ्या गावाला पण व्यसनाविषयी दूर ठेवणार आहे आणि मी संकल्प करतो की मी प्रार्थना आणि पसायदान कधीच सोडणार नाही.
वा वा, जय गुरु, जय गुरु.